तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती RutusagarVlogs. आणि सर्वांना शुभप्रभात. आणि आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूया ती म्हणजे जेवणापासून. नाश्ता झालेला आहे सर्वांचा, आता जेवणाची तयारी सुरू आहे. तर आज काय स्पेशल बनवायचं म्हणून आज बनवतोय आम्ही, काय बनवतोय आपण?
पाव पावभाजी.
पावभाजी. तर आज जेवणाला खूप मजा येणार आहे, कारण की आज बनत आहे पावभाजी आणि त्यात खायला खूपच मजा येणार आहे, पण करायला खूपच टाईम लागतो. सर्व तयारी झालेली आहे आणि आपण आता सुरुवात करूया डायरेक्ट रेसिपीला. ह्याचं खेळण्याचं काम सुरू झालं आहे, टकाटक टकाटक टकाटक. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, लास्टपर्यंत बघा तरच मजा येईल. ब्लॉग बघताय तुम्ही, आम्हाला सबस्क्राईब करताय, लाईक करताय, हे बघून खूपच छान वाटतं आणि त्यामुळेच आपण व्हिडिओ नवीन नवीन बनवतो आहे. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत राहतील आणि नवीन नवीन टॉपिक्स येतील, नवीन नवीन विचार येतील आणि नवीन नवीन रेसिपी येतील. तर असेच आमच्या व्हिडिओला बघत राहा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपले शेफ लागलेत तयारीला.
हम्म.
काय काय टाकणार आहेस
बघा आता.
बघा, म्हणजे काय काय आहे, काय काय आहे इकडे.
हम्म.
हे मिश्रण म्हणजे हे कुठलं टोमॅ आपलं बटाटा आणि वाटाणा ना, बटाटा आणि वाटाण्याचं मिश्रण इथे रेडी करून ठेवलं आहे.
बटाटा आणि
बटाटे दोन उरले आहेत, बघू त्याच्यानंतर काय करू. एका साईडला कांदा, टोमॅटो,
कुठे आहे?
कसुरी मेथी, जिंजर गार्लिक पेस्ट, गोडा मसाला.
अरे बटर कुठे आहे?
तर कढई कढईमध्ये करणार ना, तर कढई तापत ठेवूया थोडी, म्हणजे ती तापल्यानंतर मग प्रोसेसला सुरुवात होईल.
हम्म.
काय मॅडम आज कसा पावभाजीचा बेत एकदम?
काय मटर होते ना फ्रीजमध्ये.
अच्छा, मटार होती म्हणून पावभाजी, वा.
<laughs> पावभाजी की मसाला पाव, बघू काय बनतं. कन्फ्युजन अजून काय.
तुम्ही कमेंट करा की तुमच्या घरामध्ये पण असंच होतं का, म्हणजे मटार दिसले फ्रीजमध्ये की पावभाजी बनते का? हां, ह्याची इथे पावभाजी वेगळीच चालली आहे, गाडीला गाडी चिटकवून आणि वाट्यांवर वाट्या ठेवून आपण काहीतरी नवीन रेसिपी बनवतोय. आणि खेळू दे, एकटा खेळतोय.
त्याला विचार काय बनवतो.
हे काय खेळतोय रे, काय खेळतोय? काय काय खेळतो? काय काय खेळतो? पटिटा. हाय कर, हाय कर, हाय. तुझं नाव काय? What's your name? Sharvil. Sharvil, Sharvil, what's your name? Sharvil. जरा खेळण्यात व्यस्त आहे तो, खेळण्यात व्यस्त असला की इथे रेसिपी चांगली होते, नाहीतर तो काहीच करायला देत नाही. तर आता सुरुवात करूया रेसिपीला.
तेल थोडा तापू दे.
आता तेल आपण तापत ठेवलं आहे लो बीमवरती. आता तेलामध्ये आपण काय टाकणार? बटर.
बटर.
असाच पण टाकू शकतो बटर, पण लगेच तो हे होतो ना, म्हणजे जास्त तापलं असेल तर.
येस.
थोडंसं जिरं राई टाकूया. जिरं राई,
काय टाकूया आता?
जिरा आणि राई,
एक प्रकारे आपण बटरची फोडणी दिली. ते काय ॲड करते?
कसुरी मेथी.
कसुरी मेथी एकदम बारीक करून टाकायची तर बटरमध्ये.
हे कांदा जास्त होईल ना,
नाही,
आता कांदा टाकूया.
आता आपण टोमॅटो मिक्स करून घेतलाय, म्हणजे आता कांदा आणि टोमॅटो.
हम्म. त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करायची.
पन्नास टक्के आपल्या पावभाजीचं काम झालेलं आहे, आता पन्नास टक्के राहिलं आहे. चला आता पन्नास टक्के पूर्ण करूया. काय एकटाच उतरला खाली? एकटाच खाली उतरलास? हा, हे काय, हे कुठून आणलंस? हे कधी आणलंस तू आणि वरती आणि परत गेलास?
काय आणलं त्याने?
लिंबू, लि लिंबू इथे होते.
लिंबू कुठे होता?
हा कधी एकटा उतरला आणि कधी वरती गेला आणि परत खाली उतरून परत वरती गेला. चाप्टर आम्हाला कळायला देत नाही काय?
हम्म.
हा, कधी एवढे पराक्रम केलेस?
ए बाबू, ओय, डिश डिश.
हा, डिश डिश डिश, एवढे पराक्रम कधी केलेस?
हा
पण हे इथे होते. हा, वा वा, म्हणजे हा गेम चाललाय काय तुझा? वरनं पाडायचा, परत खाली उतरायचं आणि परत वरती जायचं. हुशार. काय आहे ते? काय आहे ते? काय आहे? काय आहे? हो, त्याचं काय करणार आता तू? त्याचं काय करणार? वाटी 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 कितीला दिले लिंबू? कितीला दिले? हो साहेब, हो साहेब, एक वाटा कितीला? एक वाटा कितीला?
इथे बनते आमच्यासाठी पावभाजी आणि इथे बनते शर्विलसाठी खिचडी.
खिचडी.
आता खिचडी ऑलमोस्ट रेडी झाली आहे, राहिलं आहे फक्त पावभाजी. मला दे, मला दे, मला दे, दे, मला दे, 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 मला दे, मला दे, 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 दे. आता एक एक मसाले आपण टाकूया. आता काय टाकतेस?
तर हळद,
हळद,
त्याच्यानंतर मिरची पावडर, तुला पण मसाला,
लाल मिरची पावडर, म्हणजे तुमचा घरगुती मसाला जो काय असेल तो लाल लाल तिखट चवीनुसार,
लाल लाल तिखट, थोडासा गरम मसाला,
पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला,
हा छानपैकी मसाला एकदम मिश्रण करून घ्यायचा आहे मुरेपर्यंत.
पाणी टाकूया,
आता थोडं पाणी ॲड केलं आहे आपण.
गरम करायचं.
काय आता काहीतरी बेत तिचा चेंज होतोय पावभाजीवरनं आता भाजी.
नाही नाही नाही, म्हणजे आपलंच कन्फ्युजन आहे, मसाला पाव की पावभाजी, जसं खायचं तसं खायचं आपण.
मग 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 काय, मग तू काय बोलते आता ते?
मी बोलवते की आपण जसं आपण फक्त बटर टाकून गरम करतो ना पाव, तर बटरमध्ये कसुरी मेथी आणि पावभाजी मसाला ॲड करून मग पाव त्याच्यामध्ये गरम करायचे.
हां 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 भाजी भाजी कमी नाही पडणार मग?
का कमी पडेल, बटर तर आहे ना.
बघूया चल. हां, काय चाललंय? काय लावलंय? वाटे कसले लावलेत? हा, कसले वाटे लावलेस? चा बाईच, चा बाईच, चा बाईच. गाडी कुठे पार्किंगला लावली आहेस?
ते कशाला
बॉल आहे तो, बॉल आहे, बॉल आहे तो, बॉल आहे, बॉल आहे तो. हे बघ, आता आपण जे बटाटा आणि मटरचे जे मिश्रण करून घेतलेलं ते पूर्ण आता भाजीमध्ये ॲड केलं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी ॲड करणार ना, शिजायला
हम्म, परत थोडंसं ते हे झालंय ना, घट्ट झालंय.
घट्ट झाला आहे म्हणून आपण आता थोडं पाणी ॲड करूया. मग आपली पावभाजी रेडी.
तयार.
तर चला मित्रांनो, आता आपली पावभाजी रेडी आहे. पावभाजी दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत पाव गरम करून घेऊया आणि मग पावभाजी खाऊया. फायनली आपली पावभाजी रेडी झाली आहे आणि इथे आपण पाव गरम करून घेतलेत. सर्व आता रेडी आहे आणि आता फक्त खायची तयारी. चला चला आमच्याबरोबर खायला या पावभाजी. हा मित्रांनो, चीज स्लाइस आहे, तो चीज स्लाइस आपण पूर्ण आता ॲड करू त्याच्यामध्ये. आता याला थोडं मेल्ट होऊ दे.
मैं पाकिस्तान के
तर मित्रांनो, आपली आता पावभाजी रेडी झाली आहे. तुम्हाला दाखवतो तिचा लुक आणि या आमच्यासोबत जेवायला.
पीआईए से हूँ,
मित्रांनो, पावभाजी बघून सांगा तुम्ही आता कशी झाली असेल ती, कारण की मी तर टेस्ट केली, एकदम झणझणीत मस्त झाली आहे पावभाजी.
और आज मेरे साथ कैप्टन साकिब हबीब हैं और आज उन्हें इस रूट की बारीकियों के बारे में समझाया जाएगा और फिर वो खुद फ्लाइट्स उड़ाना शुरू कर सकेंगे।
या जेवायला आमच्यासोबत.
तो आज ये उनकी चेक राइड और ट्रेनिंग फैसला असल में वाकई बहुत क्रिटिकल होता है, खास तौर पर उत्तरी इलाकों की ओर उड़ान भरते समय।
पाव मी गरम केले आहेत, इकडे कांदा आणि मस्तपैकी कापून ठेवला आहे आणि मस्तपैकी सर्व करते ऋतुजा. आता कसं झाले असेल, मी तर चव केली आहे, मला छान वाटले.
तो पूरी फ्लाइट वी एफ आर है? पूरी फ्लाइट पूरी तरह से वी एफ
तू
तुला?
आर है।
सांग कशी झाली आहे
हम बादलों के अंदर नहीं जा
हां, मला एक तर
टेस्ट करून.
सकते, खासकर पहाड़ों के पास।
मला ते एक नंबर वाटले पावभाजी. पण हा मला वाटत नाही जेवायला देईल आम्हाला. तो बघतोय आता, विचार करतोय कशी वाट लावू, कशी वाट लावू, कशी वाट लावू, कशी वाट लावू, कुठून जाऊ, कुठून जाऊ.
नो, चमच्याचं काय करणार तू?
हा मुलगा जेवला आहे आणि आम्हाला आता जेवायला देत नाही. तर मित्रांनो, पावभाजी खूपच छान झालेली आणि खाऊन खूप तृप्त झाला आहे पोट आता. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आजच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.